आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा ताहाराबाद मार्गे दिगावेकडे जाणारी बस क्रमांक एम एच चौदा बी टी सत्तेचाळीस पंधरा मधील चालकाला अचानक चक्कर आल्यामुळे बसचा ताबा सुटून अचानकपणे ताहाराबाद जवळील नाल्यात पलटी झाल्याची घटना काल सायंकाळी चार वाजता घडली. यात कोणताच प्रवासी जखमी झाला नसल्याचं समजतं आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की, सटाणा ते साक्री तालुक्यातील दिगावे बस गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. नित्य नियमानुसार सोमवारी तीन वाजता सटाणा येथून वीरगाव मार्गे ही बस प्रवाशांना घेऊन जात असताना बस चालकाला अचानक चक्कर आल्यामुळे त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. ताहाराबाद सोमपूर चौफुली शेजारी असलेल्या नाल्यात बस उतरली. बसमधील सर्व प्रवाशांनी वेळीच सावध झाल्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही किंवा कोणालाही दुखापत झाली नाही. सदर बसमधील प्रवाशांना तात्काळ दुसऱ्या बसमध्ये रवाना करण्यात आले. घटनेची माहिती समजताच सामाजिक कार्यकर्ते गजानन साळवे यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात दिली. नाल्यात उतरलेली बस बाहेर काढण्यासाठी सटाणा आग्रातील मनुष्यबळ व यंत्रसामुग्री घटनास्थळी पोहोचली. रात्री उशिरापर्यंत बस बाहेर काढण्यात आली. सदर घटनेचा पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलीस व सटाणा आग्रा प्रमुख राजेंद्र आहिरे पुढील तपास करीत आहेत. बस चालक आजारी असल्याची माहिती मिळाली असून त्यांना अचानक ताप आणि खूप घाम आला. यात चक्कर आल्यामुळे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यांना दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यात आले असून सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी व वित्तहानी झालेली नाही, असे सटाणा बसस्थानक प्रमुख राजेंद्र आहिरे यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.